नमस्कार मंडळी, मी निकिता आणि माझ्या Nikita Khairnar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आजचा विषय हा खूप वेगळा आणि महत्त्वाचा म्हणजे सर्वांसाठी अतिशय उपयुक्त असा विषय आहे, तो म्हणजे वेट लॉस. ॲक्च्युली काय झालं, मी स्वतः 15 तारखेपासून म्हणजे 15 जूनपासून वेट लॉस जर्नी स्टार्ट केली. तर मी स्वतः या येत्या दीड महिन्यामध्ये, गेलेल्या दीड महिन्यामध्ये जवळजवळ 5 किलो वजन कमी केलं. तर मला असं वाटलं की जर मी स्वतः वेट लॉस जर्नी स्टार्ट केली आहे तर का नाही आपल्या सर्वांसोबत ही वेट लॉस जर्नी शेअर करावी, जेणेकरून जे पर्याय मी वापरले वेट लॉससाठी, ज्या पद्धतीने माझं एवढं छान वेट लॉस झालं आणि अगदी नैसर्गिक पद्धतीने झालं, तेच तुमचंही व्हावं ही मनापासून इच्छा, म्हणून आज या वेगळ्या विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, वेट लॉस खरं म्हटलं तर आपण कसा चेक करावं की आपल्याला वेट लॉस करायची गरज आहे की नाही, सगळ्यात महत्त्वाचं. तर गुगलवर तुम्ही जाऊन सर्च करू शकता की BMI index, आपला बॉडी मास इंडेक्स, तो सर्च करा कसा मिळतो आणि त्यानंतर आपण स्वतः आपला बॉडी मास इंडेक्स चेक करा. त्यानुसार आपल्याला कळेल की आपण अंडरवेट आहोत, ओव्हरवेट आहोत की नॉर्मल आहोत, त्यानुसार आपल्याला कळून जाईल. आणि तेही शक्य झालं नाही तरी आपल्याला स्वतःला साधारणतः कळतं की आपली साधारण हाईट 5'2" 5'3" एवढी ॲव्हरेज हाईट असते इंडियन वुमनमध्ये. तर विमेनसाठी खास तर साधारणतः 58, 57, 56, 60च्या आसपास वजन असावं. त्यापेक्षा जास्त वजन आहे म्हणजे आपण नक्कीच एका नॉर्मल लेवलच्या पुढे आहोत हे आपल्याला कळून जातं. त्याचप्रमाणे पुरुषही आपलं BMI index सहजपणे गुगलवर चेक करू शकतात. तर खास मी माझा जो वेट लॉसचा जर्नी आहे तो खास आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी स्वतः गेल्या दीड महिन्यामध्ये 5 किलो वेट लॉस, तो पण अगदी नॅचरली नैसर्गिक पद्धतीने कसा केला, हे सर्व आज मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्वतः 15 जून 2025 ते साधारणतः 30 जुलै 2025 या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये 5 किलो वजन, तेही अगदी नॅचरली आणि कुठलाही थकवा न जाणवता, कुठलाही हेवी इंटेन्सिव्ह एक्सरसाइज न करता हे इतकं 5 किलो वजन कसं कमी केलं हे सर्व सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर झालं असं म्हणणं, माझं वजन गेलं होतं जवळजवळ 70 किलोपर्यंत, जे ॲक्च्युली 1-2 वर्षापूर्वी माझं वजन फक्त 52 ते 53 किलो होतं. त्यानंतर मला स्वीट टूथ असल्याने, आणि स्वीट टूथ म्हणजे काय हे तुम्हाला माहीतच असेल की गोड खाण्याची तीव्र इच्छा, की गोड टाळू शकत नाही किंवा गोड समोर आलं तर कंट्रोल करू शकत नाही, हा प्रकार झाला स्वीट टूथ. आणि तो असल्यामुळे माझं वजन डायरेक्ट 52पासून ते 70 केजीच्या आसपास गेलं. आणि नंतर जाणवायला लागलं की हे अति होतं आहे, ओव्हरवेटमध्ये आपण गेलेलो आहोत. मग पूर्णपणे विचार केला की आपल्याला हे 70 kg weight हे पूर्ण पदावर आणायचं आहे.
एक साधारणतः टार्गेट ठेवलं की 70हून मला 57 ते 58 kg weight करायचं आहे. एकदा टार्गेट ठरलं आणि मग वेट लॉस जर्नी माझी सुरू झाली. माझ्या वेट लॉस जर्नी ही पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने केली. यामध्ये कुठलाही इंटेन्सिव्ह एक्सरसाइज केली नाही, कुठलेही आयुर्वेदिक गोळ्या किंवा औषधं किंवा केमिकल्स किंवा कुठले डिटॉक्स वॉटर वगैरे असं काहीही या जर्नीमध्ये झालेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये याचा नक्की फायदा होईल आणि प्रत्येकाला फायदाच व्हावा यासाठी हा व्हिडिओ ॲक्च्युली मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला जसं सांगितलं की 70 किलोवरून मी आज 65 किलोपर्यंत आले, तेही फक्त 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये. ते कसं आलं आता हे संपूर्ण जी थेअरी आहे किंवा संपूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता सर्वप्रथम आपण सर्वांनाच तसं म्हटलं तर सांगायची गरजच नाही की वेट लॉस का मला करावं वाटला. मला स्वतःला वेट लॉस करावं वाटला कारण मी खूप जाड दिसते किंवा काय किंवा लोकं मला काय म्हणत असतील हा विचार मी कधीच केला नाही. मी विचार केला की वेट लॉस करणं गरजेचं आहे, कारण वेट जे वाढलं आहे 70 kgपर्यंत जे वेट गेलं आहे आणि माझा BMI index मला सांगतो आहे की मी ओव्हरवेट झाली आहे. तर तिथेच मला कळून चुकलं की हे काहीतरी चुकीचं आहे आणि आपण 70 kg हे वेट आपल्याला शोभत नाही, यापेक्षा ते वेट नसणं खूप गरजेचं आहे. इतकं वेट असणं हे खूप चुकीचं आहे. हे जेव्हा मला कळलं त्यानंतर माझी वेट लॉस जर्नी अगदी मनापासून सुरू झाली आणि अगदी नॅचरल पद्धतीने मी वेट लॉस जर्नी एन्जॉय केली. तर आता तुम्ही विचाराल की 70 kgहून 65 किलोपर्यंत कसं आला. त्याच्या आधी आपण बघूया, तुम्हाला एक थोडीशी माहिती देते मी का वेट लॉस का गरजेचं आहे. वेट लॉस गरजेचं आहे कारण सर्वात महत्त्वाचं तर आपल्या हार्टचं आरोग्य, आपल्या हृदयाचं आरोग्य ते आपण प्रचंड धोक्यात घालतो जेव्हा आपण ओव्हरवेट असतो किंवा आपलं वेट हे जास्त असतं. मंडळी, जेव्हा आपलं वेट जास्त असतं तेव्हा हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. हे मी सांगायची वेगळी काही गरज नाही, तुम्ही गुगलवर सर्च करता किंवा आजूबाजूला ज्या घटना घडतात यात आपल्याला माहीतच असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रोक किंवा हार्ट अटॅकचे चान्सेस हे प्रचंड असतात जेव्हा वेट हे भरपूर असतं, ओव्हरवेट असतं. त्यानंतर आजकाल आपल्याला हेही कळलं की ओव्हरवेट असणं किंवा जास्त वेट असणं हे कॅन्सरसाठी सुद्धा बऱ्याच वेळा कारणीभूत ठरत आहे. आणि इतरही अनेक गोष्टी आहेत की आपण बेढप दिसतो, आपल्या चालण्या बोलण्यात आपली पोश्चर बदलतं, आपण व्यवस्थित दिसत नाही, लोकं नाव ठेवतात ही गोष्ट वेगळी, समाजाचा आपण विचार कधीच करू नये. तर आपण फिट असावं, फिट दिसावं, आपली लाईफस्टाईल हेल्दी असावी यासाठी वेट लॉस करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि स्त्रियांच्या बाबतीत तर हे फारच जास्त गरजेचं होतं, कारण एक स्त्रिया ह्या अनेक बदलांमधून पुढे जात असतात. Delivery, pregnancy, हार्मोनल चेंजेस या ना त्या गोष्टीमुळे महिलांमध्ये वेट गेन होणं हे जास्त आपल्याला प्रमाण दिसतं. तर त्यासाठी खास करून हा व्हिडिओ मी बनवला आहे की मी जसं आता 70वरून 65 kgपर्यंत आले आहे आणि 65 kgवरून मी जाणार आहे, माझं टार्गेट जे आहे 57 ते 58 kg इथपर्यंत पोहोचणार आहे. तर का नाही तुम्हालाही या सगळ्या माझ्या ज्या ज्या मी जे उपाय केलेत त्या उपायांचा तुम्हाला फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला फायदा व्हावा यासाठीच मी तुम्हा सर्वांसोबत हा वेट लॉसचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आता प्रश्न आहे की मी वेट लॉस कसा केला. तर मित्रमैत्रिणींनो, आता मी इथून पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या पद्धतीने वेट लॉस केला, मी कुठलेही हार्श रूल्स वापरले नाही वेट लॉससाठी, की खूप कठीण अत्यंत कठीण रूल वापरले वगैरे असं अजिबात नाही. खूप इंटेन्सिव्ह कुठल्याही प्रकारचा इंटेन्सिव्ह एक्सरसाइज मी केली नाही किंवा खूप हे खाऊ नका, ते खाऊ नका, ते खाऊ नका, हे टाळा, ते टाळा असं काहीही करणार नाही आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने प्रत्येकाला झेपेल, प्रत्येक वयोमानाला झेपेल असेच मी सर्व तुम्हाला उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं नैसर्गिक पद्धतीने आणि चांगल्या अगदी तुम्ही फिट राहून तुमचं वेट लॉस होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल, ती म्हणजे आपला वर्षभरातला कुठला टायमिंग असा आहे की ज्यावेळी आपण वेट लॉस हा अत्यंत प्रभावीपणे करू शकतो. तुम्हाला माहीत आहे उन्हाळा आणि पावसाळा आपल्या थोडंसं भूक मंदावलेली असते, पण हिवाळ्यामध्ये आपल्याला प्रचंड भूक लागते. कोणी ठरवलं की नाही मी एक टाईम जेवणार नाही हिवाळ्यामध्ये, तर ते शक्य नाही आहे. कारण आपण ब्रेकफास्ट केला तरीच जेवणासाठी आपल्याला दुपारी पटकन भूक लागते. जेवण पोटभर केलं तरीही रात्रीच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळी स्नॅक्ससाठी आपल्याला भूक लागते. म्हणजे हिवाळा असा पिरियड आहे की ज्यावेळी आपली भूक म्हणजे पचनशक्ती अतिशय स्ट्रॉंग असते आणि आपल्याला प्रचंड भूक ही हिवाळ्यात लागते. त्यामुळे माझ्या माहितीनुसार, मी केलेल्या सर्व उपायानुसार हिवाळा हा वेट लॉससाठी अजिबात चांगला पिरियड नाही आहे. तर मग तुम्ही विचाराल कुठल्या काळ असा आहे की त्यामध्ये वेट लॉस करावा आणि वेट लॉस हा व्यवस्थित होऊ शकतो, तर तो काळ मी सांगेल. आता हा जो चातुर्मास सुरू झाला आहे श्रावणपासून, तो अत्यंत प्रभावी पिरियड आहे ज्यामध्ये आपण वेट लॉस करू शकतो. कारण तुम्हालाही माहीत आहे की आपली चयापचय शक्ती ही क्षीण झालेली असते, कमी झालेली असते या पिरियडमध्ये. अनेक असे लोक आहेत की जे ह्या चातुर्मासामध्ये फक्त एक टाईम जेवण करतात, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळी जेवण केलं तर संध्याकाळी जेवण स्किप करतात. याला कारणच असं आहे की ऑलरेडी आपल्या शरीराची रचनाच तशी झाली, एक टाईम जेवण केलं तरीही ते आपल्याला पुरेसं ठरतं. एक टाईम पोटभर जेवण केलं तर दुसऱ्या वेळी आपल्याला जेवणाची तेवढी फारशी गरज जाणवत नाही. हे मी स्वतः माझ्या अनुभवाने सांगत आहे, तुम्ही स्वतः एक दिवस करून बघू शकता. आणि हीच गोष्ट तुम्ही हिवाळ्यात करायची ठरवली तर तुम्हाला अजिबात जमणार नाही की एक टाईम जेवण केलं आणि दुसऱ्या टाईम उपाशी राहायचं, इम्पॉसिबल होतं. आणि हे तर आपल्याला अगदी 2, 3, 4 महिने करायचं आहे, म्हणजे तर अगदी हायली इम्पॉसिबल गोष्ट आहे. म्हणून वेट लॉससाठी बेस्ट पिरियड जर म्हणाल तर तो उद्या नाही, परवा नाही, हिवाळा नाही, पावसाळा नाही, आज आत्ता ताबडतोब आजपासून सुरुवात करा. मी म्हणेल आत्तापासून सुरुवात करा. व्हिडिओ बघितला तिथून तुम्ही मोटिवेशन घ्या आणि वेट लॉस जर्नीला सुरुवात करा. कारण हा जो चातुर्मासाचा पिरियड आहे हा वर्षभरात एकदाच येतो.
ज्यावेळी आपल्याला वेट लॉससाठी खरंच खूप फायदा होणार आहे. त्यामुळे मग सगळ्यांना मी विनंती करेल की वेट लॉस करायचा आहे ना, तर मग आळशासारखं करू उद्यापासून, करू मंडेपासून, करू पुढच्या महिन्यात, नाही. वेट लॉस करायचा तो आत्तापासून सुरू करा. या चातुर्मासामध्ये या 3-4 महिने पुढचे जर तुम्ही स्वतःला दिलेत तर तुम्ही स्वतःला आरशामध्ये बघू शकाल आणि नक्कीच तुम्ही 4 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर स्वतःला जेव्हा आरशात बघाल तेव्हा एकदम फिट आणि व्यवस्थित दिसाल. आता हे डिपेंड आहे की तुमचं वेट किती गेन झालेलं आहे. स्टील तरीही 4 महिन्यात तुम्ही 18 ते 20 kg weight सहज कमी करू शकता, अगदी सहज आणि सोपा उपायाने कमी करू शकतात. पण पिरियड मात्र हा चातुर्मासाचा किंवा श्रावणामध्ये बरेच जण उपवास पकडतात, त्याचाही बऱ्याच जणांना फायदा होतो. आणि तिथेही तेच कारण आहे, म्हणजे हे ऋतुमानानुसार अगदी देवादेवांपासून चालत आलेलं आहे की श्रावणामध्ये लोक एक टाईम जेवण करतात किंवा महिनाभर उपवास पकडतात किंवा चारही महिने लोक एकच टाईम जेवण करतात, कारण ते शक्य होतंय. आपलं शरीर नॅचरली तसं बनलेलं आहे की आपल्याला ते करणं शक्य आहे. म्हणून मी म्हणेल की वेट लॉससाठी बेस्ट पिरियड निवडा, जो आहे हा चातुर्मास, आणि मनाशी अगदी घट्ट विचार करून वेट लॉसची जर्नी हाती घ्या. आत्ताच आपण बघितलं की वेट लॉससाठी बेस्ट पिरियड कुठला आहे, तर वेट लॉससाठी बेस्ट पिरियड हा श्रावण सुरू झाल्यापासून आहे. ऑलरेडी आपला 1 महिना गेलेला आहे, स्टील काही हरकत नाही. या चातुर्मासात आपली वेट लॉस जर्नी आपण स्टार्ट करूया आणि मी तुमच्यासोबत आहे या पूर्ण जर्नीमध्ये, मीही सोबत आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी ज्या ज्या टिप्स लागतील, जे गरज पडेल, जे क्वेश्चन्स तुमच्या मनामध्ये येतील त्या सर्वांची उत्तरं द्यायला मी तयार आहे. तर आपल्याला पहिला उत्तर मिळालं की वेट लॉससाठी बेस्ट पिरियड कुठला. ओके, त्यानंतर सेकंड थिंग आहे की कुठल्याच चांगल्या गोष्टी आपल्याला स्किप करायच्या, शरीरासाठी जे जे काही महत्त्वाचं आहे ते ते सर्व आपल्याला घ्यायचं आहे. आता मी माझी जर्नी शेअर करते, मी सकाळपासून कसं आणि काय करते जेणेकरून हे वेट एवढं मेंटेन झालं. सर्वात पहिले उठल्यानंतर सकाळी मी वॉर्म वॉटरमध्ये एक लिंबू पिऊन घेते, लेमन वॉटर मी घेते. तुम्ही थंड पाणी घ्या, गरम पाणी घ्या, हरकत नाही. एक ग्लास वॉटरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे लेमन वॉटर अँड लेमन. त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 तासानंतर मी ब्रेकफास्ट करते, विदाऊट स्किपिंग. ब्रेकफास्ट स्किप करायचा नाही, पण ब्रेकफास्टमध्ये नेहमी हेल्दी पदार्थ ठेवा, ज्याप्रमाणे तुम्ही थालीपीठ खा, पोहे खा, उपीट खा, मोड आलेले स्प्राउट्स खा किंवा काही वेगळे म्हणून ढोकळा वगैरे अशा गोष्टी खाल्ल्या तरी चालेल, हरकत नाही. फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेकफास्ट हा प्रमाणात करा, की उगाच खूप आता भूक लागली आहे म्हणून खूप खूप खायचं असं नाही. प्रमाणात आपल्या शरीर मागतंय थोड्या तेवढ्या प्रमाणात आपण ब्रेकफास्ट करू शकतो आणि ब्रेकफास्ट हा हेल्दी असावा, त्यामध्ये कुठल्याही फ्राईड गोष्टी नसाव्यात. आपल्याला मी मोजून तुम्हाला 3 ते 4 गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्हाला स्किप करायच्या आहे तुमच्या पूर्ण चतुर्मास किंवा पूर्ण वेट लॉस 3 ते 4 महिन्याचा जो वेट लॉस जर्नी आहे त्यामध्ये स्किप करायच्या असतील गोष्टी, तर त्या सर्वात महत्त्वाच्या आहे शुगर. शुगर ही कुठल्याच आणि कशाच प्रकारे आपण घ्यायची नाही आहे. दुसरी गोष्ट आहे फ्राईड थिंग्स, तळलेले पदार्थ आपल्याला पूर्णपणे स्किप करायचे आहे.
त्यानंतर मी पोळी पूर्णपणे बंद केलेली आहे. पोळीऐवजी मी ज्वारीची भाकरी इन्क्लूड केली आहे माझ्या जेवणामध्ये, पण मी पोळी अजिबात खात नाही. ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी मी ज्वारीची भाकरी खाते. तर तुम्हाला सांगितलं एक टिप नंबर 1, शुगर पूर्णपणे बंद, साखर पूर्णपणे बंद. दुसरी गोष्ट, फ्राईड थिंग्स, तळलेल्या गोष्टी अजिबात घ्यायच्या नाही. तिसरी गोष्ट, पोळी ही पूर्णपणे किंवा मैदा पोळी, गव्हाची पोळी असो मैदा असो, हा पूर्णपणे बंद. या तीनच गोष्टी पाळल्या तरी खूप काही आहे. आता काय खायचं मग? खायचं नाही असं तर फक्त तीनच गोष्टी आहे. मग खायचं काय? सर्व खायचं जे आपल्याला आवडतं, जे आपल्या शरीराला चांगलं आहे. पालेभाज्या भरपूर प्रमाणात खा, फ्रूट्स खा, दूध खा, लेमन वॉटर घ्या, ड्रायफ्रूट्स खा, दही खा, दूध प्या. कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जे नॉनव्हेज खात असतील जी लोकं, त्यांच्यासाठी नॉनव्हेज खायलाही हरकत नाही. आपल्या शरीरात काय गेलं पाहिजे महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फायबर मिळालं पाहिजे, आपल्याला प्रोटीन्स मिळाले पाहिजे, आपल्याला व्हायटमिन्स मिळाले पाहिजे. म्हणून मी सर्व गोष्टी इन्क्लूड केल्या माझ्या डाएटमध्ये. डाएट अशा प्रकारचा ठेवला की मला कुठल्याही प्रकारची माझ्या शरीराला कमतरता जाणवणार नाही की हे कमी आहे, हे कमी झालं, हिमोग्लोबिन कमी झालं किंवा प्रोटीन कमी आहे किंवा कॅल्शियमची कमतरता होईल, व्हायटमिन्स कमी पडतील. नाही, ज्याही शरीराला महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सर्व मी माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. कारण काय खायचं नाही हाच तक्ता माझा खूप छोटा आहे. गहू मैदा गव्हाची पोळी आणि मैदा खायचा नाही आहे, फ्राईड तळलेल्या गोष्टी खायच्या नाही आणि शुगर खायची नाही. हे तीन जर सोडलं तर बाकी सगळं काही आपण घेऊ शकतो, पण एक रूल आहे, प्रमाणात घेऊ शकतो. तुम्ही म्हणाल बाकी सगळं घेऊ शकतो मग ते खूप खा, अगदी चार चार ज्वारीच्या भाकरी खा, असं नाही, प्रमाणात खा, बस फायदा होईल म्हणजे होईलच. तर मंडळी, माझी दिवसाची सुरुवात होते ही लेमन वॉटरने. कोल्ड वॉटर किंवा वॉर्म वॉटर कोणतंही घ्या, हरकत नाही. लेमन वॉटरने माझ्या दिवसाची नेहमी रोज सुरुवात होते. त्यानंतर 1 ते 1.5 तासाने मी ब्रेकफास्ट करते. ब्रेकफास्ट हा खूप पोटभरीचा नसावा, मनाला शांतता भेटेल इथपर्यंत ब्रेकफास्ट असावा. ब्रेकफास्टमध्ये कुठल्याही हेल्दी गोष्टी तुम्ही इन्क्लूड करा. आजकाल बऱ्याच प्रकारचे चिला आपण बनवू शकतो, ज्यामध्ये खूप भाज्या इन्क्लूड करू शकतो, त्यामुळे फायबरचं कंटेंट वाढतं. आणि थालीपीठ, धपाटे, पोहे, उपीट, शिरा हा तुम्ही साखरेला पर्याय म्हणून गूळ वापरू शकता. गूळ खायला हरकत नाही, पण गूळ हा सुद्धा थोड्या प्रमाणात खावा, कारण शेवटी तो साखरेचाच भाऊ आहे. गूळ खाल्लं तरी तुमचं वेट हे गेन होणारच आहे. त्यामुळे गोड खायच्या खूप क्रेविंग्स असतील, ज्याला स्वीट टूथ असेल माझ्यासारखा, तर गोड टाळूच शकत नसेल तर साखरेऐवजी तुम्ही थोड्या प्रमाणात गूळ इन्क्लूड करू शकता. कधीतरी 2-3 दिवसात आपल्याला वाटलं की चिक्की खावी किंवा गुळाचा लाडू खावा, गुळ शेंगदाणे खावे, तर आपण खाऊ शकतो, पण प्रमाणात खाऊ शकतो. तुम्ही तुमच्या स्वतःच्या लक्षात येईल, ज्या दिवशी तुम्ही गुळाचं काही कंटेंट खाल त्या त्या दिवशी तुमचं वेट कसं इन्क्रीज झालेलं असेल हे तुम्हाला स्वतःला जेव्हा तुम्ही वेट करायला लक्षात येईल. म्हणून गूळ हा थोड्या प्रमाणात इन्क्लूड करू शकता, साखर मात्र अजिबात नाही. त्यानंतर ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी दुपारचं लंच घेते साधारणतः 1:30 ते 2 वाजता. त्या लंचमध्ये मी पोळी सोडून भाज्या, सर्व भाज्या इन्क्लूड आहे माझ्या डाएटमध्ये. कुठलीच भाजी मी स्किप करत नाही, अगदी बटाट्यासह प्रत्येक भाजी मी माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड केलेली आहे. आज जी भाजी घरात बनते इतरांसाठी ती भाजी मी खाणार. त्याच्यासोबत मला भूक असेल तर ज्वारीची भाकरी खाणार, भूक नसेल तर सोबत जेही काही असेल, राईस असेल, अळूवड्या असतील, कुठल्या अजून कोथिंबीर वड्या असतील, जे काही आपल्या जेवणात जे बनवलेलं आहे, डाळ बनवलेली असेल ते सोबत मी घेणार. ज्या दिवशी भूक नसेल त्या दिवशी मी ज्वारीची भाकरीसुद्धा स्किप करते. फक्त फक्त आणि फक्त डाळीचा बाऊल असेल, थोडासा राईस असेल आणि भाज्या असतील, वड्या असतील वगैरे स्वयंपाकात बनवलेलं असेल, दुपारच्या लंचसाठी बनवलेलं असेल ते मी खाते. त्यानंतर संध्याकाळी 6च्या दरम्यान थोडीशी भूक लागली म्हणून साधारणतः एक कपभर दूध आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मग सगळं इन्क्लूड करा की काजू आहे, बदाम आहे, बाकी तुम्ही मनुके आहेत, अक्रोड आहे, अंजीर आहे. ड्रायफ्रूट्स हे घ्याच, ड्रायफ्रूट्स टाळू नका. तेही तुमच्या भुकेनुसार आहे, तुम्हाला शक्य असेल तर खा, हरकत नाही. नाही खाल्ले तरी म्हणजे ज्याला जसं जमेल आहे. आता मी प्रत्येकाला म्हणजे हेच डाएट फॉलो करा असं कुणाला रूल नाही लावू शकत. तर तिथे तुम्ही दूध घेऊ शकता. दुधाऐवजी अजून मखाणे खाऊ शकतो आपण संध्याकाळच्या वेळी. आपली भूक छोटीशी असते त्यावेळी ड्रायफ्रूट तुम्ही इन्क्लूड करू शकत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि ड्रायफ्रूट्ससोबतच आणि एक कप मिल्कसोबतच तुम्हाला घ्यायचं आहे एक फ्रूट, सीझनल फ्रूट, कुठलंही एक सीझनल फ्रूट तुम्हाला खायचंच आहे. फ्रूट स्किप करायचं नाही. ते बनाना असो, पेरू असो, ॲपल असो, किंवा पियर असू द्या किंवा कुठलंही फ्रूट असू द्या, सीझनल फ्रूट जे मिळतं ते तुम्हाला रोज खायचंच आहे. आणि त्यानंतर संध्याकाळीचं डिनर साधारणतः 8-8:30 वाजता आपल्याला भूक लागेल त्यावेळी डिनरमध्ये पण मी फक्त आणि फक्त भाजी, राईस, डाळ किंवा कुठला एक्स्ट्रा काही पदार्थ बनवला, खिचडी असेल किंवा कुठल्या वड्या वगैरे असतील, जे काही घरात बनलेलं असेल ते. पण तिथे मी ज्वारीचीही भाकरी घेत नाही आणि मी पोळीही घेत नाही. संध्याकाळचं हे डिनर हे पूर्णपणे या बाकीच्या कंटेंटवर असतं. तर साधारणतः तुमच्या लक्षात आलं असेल की माझ्या डाएटमध्ये हेल्दी गोष्टी सगळ्या इन्क्लूड केलेल्या आहे, इन्क्लुडिंग दूध, दही, ड्रायफ्रूट, फ्रूट्स, सर्व प्रकारच्या पालेभाज्या, त्यानंतर मखाणे वगैरे, फुटाणे, म्हणजे जे आपल्याला भूक लागेल त्या वेळात साधारणतः फुटाणे वगैरे हे आपण संध्याकाळच्या वेळेत खाऊ शकतो. इव्हिनिंग स्नॅक्स जो असो, जिथे मी म्हटले की ड्रायफ्रूट खा, फ्रूट खा, दूध घ्या, तिथे तुम्ही मखाणे इन्क्लूड करू शकता, तिथेच तुम्ही फुटाणे इन्क्लूड करू शकतात. तर साधारणतः हा असा आहे माझा डाएट. सकाळी लिंबू पाण्याने सुरुवात, त्यानंतर गरजेपुरता ब्रेकफास्ट, हेल्दी ब्रेकफास्ट, त्यानंतर दुपारचं लंच, इच्छा असेल, गरज असेल तर ज्वारीची भाकरी, नाहीतर ज्वारीची भाकरी पण स्किप, पोळी तर नाहीच नाही. आणि संध्याकाळी इव्हिनिंग स्नॅक्सला फ्रूट, दूध, ड्रायफ्रूट, फुटाणे, मखाणे यापैकी जे उपलब्ध असेल, जे खावंसं वाटते, जितकी भूक आहे ज्या प्रमाणात त्या प्रमाणात आपण इव्हिनिंग स्नॅक घेऊ शकतो. आणि रात्रीचं डिनर 8-8:30च्या दरम्यान, जिथे भाकरी नाही, पोळी नाही, बाकीचं कंटेंट जे घरात आहे, जे बनवलेलं आहे आपण इतरांसाठी, ते सर्व खाऊ शकतो. या मला तुम्ही स्वतः विचार करून सांगा, यात कुठला असा पदार्थ आहे की जो शरीराला उपयुक्त आहे पण तो माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड झालेला नाही, असा एकही पदार्थ नाही. त्यामुळे हा जर तुम्ही डाएट चार्ट फॉलो केला, यामध्ये थोडंसं 19-20 होणार आहे, तुम्ही काही थोड्याशा गोष्टी मागे पुढे करू शकता, पण साधारणतः या प्रकारे तुम्ही डाएट चार्ट फॉलो केला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आपण 4 टाईम खात आहोत, एक नाही, 2 नाही, 3 नाही, 4 टाईम. त्यामुळे कुठेही असं मला 1.5 महिन्यात जाणवलं नाही की मला खूप भूक लागली आहे, मला चक्कर येत आहे, मला विकनेस जाणवत आहे, माझ्या शरीरात काही गोष्टींची कमतरता जाणवत आहे, मला उभं राहवत नाही आहे वगैरे, असं कुठलंच मला काहीच 1.5 महिन्यात झालेलं नाही. उलट मला एकदम फ्रेश फील होतं, छान वाटतं, हेल्दी वाटतं. उगाच पोटभर खाल्लं आणि आता उठवत नाही आहे वगैरे अशी जी फिलिंग्स काही लोकांना येते, किंवा आता पोटभर खाल्लं आता झोपाच, आता शतपावलीच होणार नाही, आता काहीच होणार नाही, अशी फिलिंग अजिबात, एकदम फ्रेश वाटतं, मस्त वाटतं. आणि एक ही जर्नी सुरू झाली आहे जी अगदी नॅचरल पद्धतीने सुरू झाली आहे, ज्याच्यात कुठलंही आयुर्वेदिक औषध नाही, कुठलंही केमिकल नाही, कशाचाही इतर गोष्टींचं इन्क्लुजन नाही आहे, त्या पद्धतीने ही जर्नी चालू आहे. त्यामुळे मला खूप फ्रेश आणि छान वाटतं. आता हे झालं. याच डाएटमध्ये तुम्ही तुमच्या गरजेनुसार चेंजेस करू शकता. तर काही लोकं म्हणतील आम्हाला संध्याकाळी इव्हिनिंगला काही खायची गरज वाटत नाही, स्नॅक्सची गरज वाटत नाही. तुम्ही तो स्नॅक्स टाळू शकता. तेच ड्रायफ्रूट्स तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये इन्क्लूड करू शकतात, तेच कपभर दूध तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये इन्क्लूड करू शकतात. डिपेंड आहे, 4 टाईम मी घेते म्हणून तुम्ही 4 टाईम डाएट फॉलो करा असं गरज नाही. तुम्हाला 3 टाईमवर शक्य असेल तर तुम्ही 3 टाईम पण फॉलो करू शकता. मी स्वतः जेव्हा मला संध्याकाळी भूक नसते तर ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ड्रायफ्रूट, फ्रूट, दूध, ह्या गोष्टी मी सकाळच्या ब्रेकफास्टमध्येच इन्क्लूड करून घेते, जेणेकरून मला 4 टाईम्स डाएट फॉलो करायची गरज पडत नाही. 3 टाईममध्ये पण इझिली मॅनेज होऊन जातो. तर हे डिपेंड आहे तुम्हाला किती वेळा खाण्याची सवय आहे, त्यानुसार तुम्ही 3 टाईम किंवा 4 टाईम हे डाएट दिवसातनं फॉलो करायचं आहे. आता आहे सर्वात लास्ट स्टेप किंवा सर्वात महत्त्वाची टीप की मी एक्सरसाइज तुम्हाला सांगितलं, मी कुठलीही एक्सरसाइज, इंटेन्सिव्ह एक्सरसाइज कुठलीही केली नाही गेल्या 1.5 महिन्यात. स्टील माझं वजन 5 किलोने कमी झालं आहे, ते पण एकदम अगदी नॅचरली कमी झाले आहे. आणि मला गॅरंटी आहे की पुढच्या 1.5 महिन्यात 5 पेक्षा जास्त वेट, 5 kgपेक्षा जास्त वेट लॉस होईल. याला कारण आहे की आत्ता हा ट्रायल पिरियड होता की गोष्टी लक्षात येण्यासाठी थोडा वेळ जात होता की काय खावं काय नाही खावं, कसं सूट होतं आहे शरीराला, कुठल्या गोष्टी उपलब्ध आहे घरामध्ये कुठल्या नाही, यानुसार हा डाएट सगळं चालू होतं. पण यानंतरचा जो डाएट फॉलो होईल पुढच्या 1.5 महिन्यामध्ये तो अत्यंत व्यवस्थितपणे होईल. त्यामुळे नक्कीच 1.5 महिन्यामध्ये 5 काय 6 kgसुद्धा वेट लॉस हे सहजपणे होऊ शकतं. आता शेवटचा टीप जी म्हणजे एक्सरसाइज काय करायची आहे? एक्सरसाइज तुम्हाला करायचीच नाही. तुम्हाला घ्यायचं आहे फक्त आणि फक्त नॅचरल पद्धतीने वॉक, डेली वॉक, चालायचं आहे बस. चालण्यात कुठल्याही तुम्हाला इंटेन्सिव्ह एक्सरसाइज करावी लागत नाही, तुमचा घाम गळत नाही किंवा तुम्हाला खूप खूप हेवी टास्क आहे आणि आता जमणार नाही असं कोणालाच होऊ शकत नाही. कुठल्याही वयोगटाचा व्यक्ती असेल तर तो चालूच शकतो. अगदी म्हातारे व्यक्ती असतील तरीही ते चालू शकतात आणि अगदी यंग व्यक्ती असेल तरीही तो चालू शकतो. आता चालायचं कसं आहे? साधारणतः आपल्याकडे हे स्मार्टवॉच प्रत्येकाकडे असतं किंवा नसलं तरी हरकत नाही. ज्याच्याकडे स्मार्टवॉच आहे त्याने डेली 10,000 स्टेप्स आपल्या झाल्याच पाहिजे. ह्या वॉचने आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी 10,000 स्टेप्स दाखवल्या पाहिजे. इतकं आपलं डेली टार्गेट असावं. ज्याच्याकडे आपलं स्मार्टवॉच नाही त्यांनी अनेक मोबाईलवर ॲप उपलब्ध आहेत आजकाल, की त्या ॲपमध्ये आपल्याला कळतं की आपल्या स्टेप्स किती झाल्या आहेत. असे ॲप डाउनलोड करून घेऊ शकतात. साधारणतः 10 फीट किंवा अजून खूप सारे ॲप्स आहेत की ज्या ॲप्सवर आपल्याला आपण डेली किती स्टेप्स चालत आहोत हे इझिली कळून जातं. तर आणि ज्याला तेही शक्य नसेल की स्मार्टवॉच पण नाही आहे आणि मोबाईलवर पण कुठलं ॲप वगैरे डाउनलोड करणं शक्य नाही, अशा व्यक्तींसाठी सिम्पल उपाय आहे. रोज आपल्याला चालायचं आहे 1.25 ते 1.5 तास रोज डेली न चुकता. आता चालायचं पण ते कसं चालायचं? एकाच वेळी चालायचं का? नाही. तुमचं सकाळचं जेवण झालं म्हणजे तुमचं लंच झाला, त्यानंतर तुम्ही 15 मिनिट चालू शकतात. संध्याकाळी इव्हिनिंगला तुम्ही अर्धा तास चालू शकतात. त्यानंतर जेव्हा वेळ भेटेल, तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्ही शतपावली म्हणून तिथेही 15-20 मिनटं चालू शकतात. डिपेंड आहे तुम्हाला हा टाईम कसा मॅनेज करायचा आहे. तुम्हाला कुठला दिवसातला वेळ मिळतो तो तुम्ही मॅनेज करू शकता. पण तुम्हाला डेली 1 ते 1.5, 1.25 ते 1.5 तास चालायचंच आहे. भले तुम्ही स्मार्टवॉच वापरा, एखादं मोबाईलचं ॲप वापरा ते स्टेप्स मोजण्यासाठी, किंवा काहीही न वापरता 1.25 ते 1.5 तास व्यवस्थित एक शांततेने आपल्या शरीराची पूर्णपणे हालचाल होईल या पद्धतीने वॉक घ्या. तो वॉक तुम्हाला इनफ आहे, अगदी इनफ आहे तेवढी एक्सरसाइज. गरज नाही की तुम्ही दोरीच्या उड्या मारा किंवा कुठली इंटेन्सिव्ह एक्सरसाइज करा, जिम जॉईन करा, झुंबा जॉईन करा किंवा अजून काही गोष्टी करा, गरज नाही. 10,000 स्टेप्स डेली किंवा 1 ते 1.5 तास walk, it's enough for you. त्यापेक्षा जास्त काही करण्याची गरज नाही. आणि आहे तो डाएट फॉलो करा, हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करा, वेळेवर झोपण्याचा प्रयत्न करा, सकाळी वेळेवर उठण्याचा प्रयत्न करा. आणि ही डाएट जे मी डाएट सांगितलं आहे 4 स्टेप्समध्ये, दिवसातनं 4 किंवा 3 वेळा जे डाएट सांगितलं आहे तेवढं फॉलो करा. 10,000 स्टेप्स चाला.
शक्य असल्यास सकाळी लिंबू आणि गरम पाणी घ्या. यापेक्षा वेगळं काहीच करायची गरज नाही. एवढं फॉलो करून तुम्ही स्वतः मला 1 ते 1.5 महिन्यानंतर तुम्ही स्वतः मला सांगा की तुमचा किती वेट लॉस झाला आहे. आणि वेट लॉस झाला नसेल असं शक्यच नाही, हे मी गॅरंटी देते की एवढ्या स्टेप्स फॉलो केल्या तर वेट लॉस हा 100% होणार. आणि हा इतका नॅचरल पद्धतीचा वेट लॉस आहे. आज मी तुमच्यासमोर उभी आहे माझा मागच्या 1.5 महिन्याचा आणि त्याच्याही आधीच्या 6 ते 7 महिने की वेट लॉस एक्झॅक्टली कसा करावा, काय इन्क्लूड करावं, काय इन्क्लूड करू नये, कुठल्या हेल्दी पद्धतीने करावा, याच्यावरचा जो स्टडी आहे त्यानुसार हे गोष्टी मी तुमच्यासमोर आज मांडत आहे. केवळ आज उठून व्हिडिओ बनवला असं झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की म्हणजे नक्की ह्या व्हिडिओचा फायदा होईल. फक्त एक मोटिवेशन घ्या की मीही तुमच्यासोबत आहे. आज मी बोलतीये म्हणजे आज मी तुमच्यासोबत उभी आहे. या वेट लॉस जर्नीमध्ये मी तुमच्यासोबत आहे. मी स्वतः 70वरून 65वर आली आहे. 65 केजीवरून मी स्वतः 57 केजीपर्यंत पोहोचणार आहे. ही एक मोटिवेशन तुमच्यासोबत ठेवा. वेट लॉस हा 100% होणार आणि वेट लॉस करणं हे गरजेचं आहे. हे प्रत्येक वयोगटाला गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, मोटिवेशन घ्या आणि वेट लॉसची जर्नी आत्तापासून सुरू करा. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या सर्व माझ्या व्हिडिओमध्ये कुठे काही अडचण असेल किंवा एखादी प्रश्न असेल, काही कमेंट करायची असेल की हे कसं आहे, हे BMI कसा काढायचा किंवा अजून काही गोष्टी असतील की त्या मी कशा फॉलो केल्यात वगैरे, तर मला कमेंट करून नक्की विचारा. पूर्ण जर्नीमध्ये मी तुमच्यासोबत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.